नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, navin jahirat निघालेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याणची नवीन मित्रांनो जाहिरात आली आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, पेमेंट काय असेल, प्रवर्गानुसार मित्रांनो किती जागा आहेत, तर मित्रांनो सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि अग्निशामक मित्रांनो पदासाठी जे महिलांसाठी व पुरुषांसाठी मैदानी चाचणी आहे तर त्याची मित्रांनो सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर पहा मित्रांनो, गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याकरिता ही जाहिरात निघालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता गट क व गट ड ची ही पदे आहेत. तर प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही शासकीय प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशमन सेवा, विधी सेवा, क्रीडे क्रीडा सेवा. तर मित्रांनो अग्निशमन सेवेला मैदानी चाचणी आहे, त्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. उद्यान सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. तर त्यामुळे मित्रांनो तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो पहा, येथे माहिती दिलेली आहे. तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. तर मित्रांनो फॉर्म भरायची डेट दहा सहा दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे तीन सात दोन हजार पंचवीस. तर पहा, इथे संवर्ग दिलेले आहेत आणि इथे पदनाम, पेमेंट किती आहे मित्रांनो प्र प्रत्येक पदासाठी तेही दिलेले आहेत, किती जागा आहेत तेही दिलेले आहेत. तर पहा मित्रांनो, गट डचं जे पद आहे निमवैद्यकीय सेवा गट डचे हे पद आहे आयाचं, तर यासाठी मित्रांनो दोन जागा आहेत. तर मित्रांनो अशा सर्व जागा चारशे नव्वद पदांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर फॉर्म भरायची डेट जी आहे दहा सहा दोन हजार पंचवीस आणि लास्ट डेट आहे तीन सात दोन हजार पंचवीस. तर नंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, फिजिओथेरपिस्टचं हे मित्रांनो पद आहे, दोन जागा आहेत यासाठी प्रवर्गानुसार तुम्ही जागा पाहू शकता. तर यासाठी वेतन श्रेणी जी आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आहे. तर अर्हता पहा काय लागणार आहे यासाठी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची M P T H physiotherapy and rehabilitation तथापि पदवीधारक उमेदवार उपलब्ध नस न झाल्यास सदर पदवीधारक उमेदवारांचा विचार करण्यात येईल. तर संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे या पदासाठी. तर नंतरचं मित्रांनो पद आहे औषध निर्माता, यासाठी तौ चौदा जागा आहेत आणि मित्रांनो प्रवर्गानुसारही तुम्ही जागा पाहू शकता. तर पहा, यासाठी वेतन श्रेणी जी दिलेली आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आणि यासाठी अर्हता लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्म पदवी लागणार आहे. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र महाराष्ट्र फार्मसी ॲक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर नंतरचं जे पद आहे कुष्ठरोग तंत्रज्ञ, यासाठी मित्रांनो दोन जागा आहेत.
तर पहा, यासाठी वेतन श्रेणी का लागणार आहे? अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे वेतन श्रेणी आहे. तर अर्हता यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा एच एस सी म्हणजेच परीक्षा म्हणजेच मित्रांनो एच एस सी उत्तीर्ण, तर दोन वर्षाचा पॅरामेडिकल लेप्रसी टेक्निशियन अभ्यासक्रम उत्तीर्ण पाहिजे. तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर नंतरचं पद आहे स्टाफ नर्स. यासाठी मित्रांनो अठ्ठ्याहत्तर जागा आहेत, अतिशय चांगल्या जागा आहेत. तर यासाठी मित्रांनो वेतन श्रेणी जी वेतन श्रेणी यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे आहे. तर अर्हता पहा, यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी एस सी नर्सिंग या विषयाची पदवी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा एच एस सी उत्तीर्ण व महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवाईफनरी या विषयाची पदविका लागेल. तर staff nurse, nurse midwife, N A N M म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. नंतरचं पद आहे मित्रांनो क्ष किरण तंत्रज्ञ. यासाठी सहा जागा आहेत. तर येथे प्रवर्गानुसार जागा पहा आणि यासाठी पेमेंट आहे चौ पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. यासाठी शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र विषयासह विज्ञान शाखेची पदवी लागेल. तर मान्यताप्राप्त संस्थेतून विद्यापीठातून रेडिओग्राफी पदविका, डिप्लोमा इन रेडिओग्राफी उत्तीर्ण मित्रांनो पाहिजे. तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयामधील क्ष किरण तंत्रज्ञ विषयाचा कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे या पदासाठी. नंतरचं पद आहे health visitor and leprosy technician एक, ह्या यासाठी मित्रांनो जागा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तर तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. तर वेतन श्रेणी या पदासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आहे. अर्हता यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा एस एस सी उत्तीर्ण, तर मान्यताप्राप्त संस्थेचा कुष्ठरोग तंत्रज्ञ पाठ्यक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. नंतरचं पद आहे मानस उपचार समुपदेशक. यासाठी दोन जागा आहेत. तर यासाठी मित्रांनो वेतन श्रेणी जी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तर अर्हता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची M A clinical psychology, M A counselling psychology. तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील कामकाजाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. नंतरचं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एक जागा आहे यासाठी. तर यासाठी पहा मित्रांनो वेतन श्रेणी याची आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. तर मित्रांनो, अर्हता यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र या विषयासह विज्ञान पदवी पाहिजे. तर मान्यताप्राप्त संस्थेची डी एम एल टी उत्तीर्ण पाहिजे. संबंधित विषयातील कामकाजाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर लेखापाल पहा, वरिष्ठ लेखा लेखापरीक्षण सहा पदे आहेत यासाठी. नंतरचं जे मित्रांनो यासाठी जी वेतन श्रेणी आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. तर अर्हता पहा या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वा वाणिज्य शाखेची पदवी लागेल. लेखा लेखापरीक्षण विषयात विषय कामाचा किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर निवड झालेल्या उमेदवारास दोन वर्षात का वर्षात विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. नंतरचं मित्रांनो पद आहे कनिष्ठ अभियंता, यासाठी अठ्ठावन्न जागा आहेत. स्थापत्यचं मित्रांनो स्थापत्य कनिष्ठ अभियंता, तर यासाठी जी पेमेंट आहे ती अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आहे. तर अर्हता मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी लागेल यासाठी. तर कनिष्ठ अभियंता पहा, तर कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी बारा जागा आहेत एकूण. तर मित्रांनो यासाठी वेतन श्रेणी जी आहे ती अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आहे. तर अर्हता पहा यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत म्हणजेच इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी शाखेची पदवी मित्रांनो लागणार आहे यासाठी. तर नंतरचं पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, यासाठी आठ जागा आहेत एकूण. तर यासाठी वेतन श्रेणी जी आहे मित्रांनो अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आहे. तर मान्यताप्राप्त विद्या विद्यापीठाची यांत्रिकी म्हणजेच मेकॅनिकल ची मित्रांनो अभियांत्रिकी प प ची शाखेची पदवी लागेल यासाठी, म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर पाहिजे मित्रांनो. तर चालक यंत्रचालक यासाठी बारा जागा आहेत. तर यासाठी वेतन श्रेणी जी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक एक्क्याऐंशी हजार शंभर आहे मित्रांनो वेतन श्रेणी याची. तर अर्हता पहा यासाठी काय लागणार आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच S C S S C उत्तीर्ण. तर राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र राज्य यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण. तर वैध जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. जड वाहन चालक म्हणून तीन वर्षे काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे. तर मित्रांनो वयोमर्यादा तीस वर्षापेक्षा अधिक असू नये. शारीरिक पात्रता यासाठी उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिला उमेदवारांची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. तर छाती साधारणतः एक्क्याऐंशी सेंटीमीटर, फुगवून पाच सेंटीमीटर जास्त तर महिला उमेदवारांसाठी लागू नाही. तर वजन पहा पन्नास किलोग्रॅम, महिला उमेदवारांचे वजन शेहेचाळीस किलोग्रॅम लागेल. तर दृष्टी चांगली, विना चष्म्याने दृष्टी सहा हे मित्रांनो चष्म्याचा क्रायटेरिया दिलेला आहे.
तर अग्निशामक यासाठी मित्रांनो एकशे तब्बल एकशे अडोतीस जागा आहेत, सर्वात मित्रांनो जास्त आणि चांगल्या जागा आहेत. तर यासाठी पहा वेतन श्रेणी जी आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. तर अर्हता यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक म्हणजे एस एस सी उत्तीर्ण. तर राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमन अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण. तर वयोमर्यादा तीस वर्षापेक्षा अधिक असू नये. तर येथे मित्रांनो टीप दिलेली आहे, ते तुम्ही वाचू शकता. तर यासाठी पहा शारीरिक पात्रता येथे दिलेली आहे. उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिला उमेदवारांची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, तर छाती साधारणतः एकशे एक्क्याऐंशी सेंटीमीटर, फुगवण पाच सेंटीमीटर जास्त महिलांसाठी लागू लागू नाही. तर वजन पन पन्नास किलोग्रॅम, महिला उमेदवारांचे वजन शेहेचाळीस किलोग्रॅम, दृष्टी चांगली पाहिजे यासाठी ते मित्रांनो क्रायटेरिया दिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. कनिष्ठ विधी अधिकारी यासाठी मित्रांनो दोन जागा आहेत. तर यासाठी वेतन श्रेणी जी आहे अडतीस हजार सहाशे ते बारा हजार, तर मित्रांनो एक लाख बावीस हजार आठशे आहे. तर अर्हता पहा यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, तर उच्च न्यायालय किंवा त्यांच्या आधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान तीन वर्ष अधिवक्ता वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेमधील संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव मित्रांनो आवश्यक आहे. तर नंतरचं पद आहे क्रीडा पर्यवेक्षक, एक जागा यासाठी वेतन श्रेणी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागेल यासाठी. शासनमान्य बी पी एड पदवी उत्तीर्ण, तर स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया कडील पदविका, क्रीडा क्षेत्रातील संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. नंतरचं पद आहे उद्यान अधीक्षक, दोन पदे आहेत यासाठी. तर यासाठी मित्रांनो अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे पेमेंट आहे. तर यासाठी शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture agriculture botany forestry पदवी, तर मित्रांनो फॉरेस्ट्री पदवी, तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी, तर शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील संबंधित कामा कामाचा किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर नंतरचं पहा उद्यान निरीक्षक यासाठी अकरा जागा आहेत, यासाठी पेमेंट पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आहे. तर शैक्षणिक अर्हता पहा मान्यताप्राप्त क कृषी विद्यापीठाची B S C horticulture agriculture botany forestry पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी लागणार आहे यासाठी. तर लिपिक टंकलेखक यासाठी मित्रांनो एकशे सोळा पदे आहेत आणि यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागणार आहे. तर यासाठी पेमेंट पहा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, तर मराठी मित्रांनो टंकलेखनाचे येथे लागणार आहे किमान तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. लेखालिपिक यासाठी सोळा जागा आहेत.
तर यासाठी वेतन श्रेणी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. तर यासाठीही मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी लागेल. तर मित्रांनो इथे टायपिंग टायपिंग हे लागेल. तर आयाचं पद आहे, दोन जागा आहेत. तर यासाठी मित्रांनो वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे लागेल. तर अर्हता यासाठी पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक म्हणजे एस एस सी उत्तीर्ण, तर शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्था मान्य व मान्यवर ट्रस्ट किमान पन्नास बेड असलेल्या खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर मित्रांनो यासाठी परीक्षा शुल्क लागणार आहे खुला प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये मित्रांनो परीक्षा शुल्क असणार आहे. तर मित्रांनो अतिशय चांगल्या जागा आहेत, चांगल्या जागांसाठी मित्रांनो जाहिरात निघालेली आहे, सर्व तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर यासाठी वयोमर्यादाही इथे दिलेली आहे. तर वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक एक सात दोन हजार पंचवीस असेल. किमान वयोमर्यादा सर्वांसाठी अठरा आहे. तर किमान वयोमर्यादा मित्रांनो इथे अठरा दिलेली आहे. तर वयोमर्यादा खुला कमाल पहा, वयोमर्यादा खुला प्रवर्गासाठी अडतीस वर्ष, मागासवर्गीय अनाथासाठी त्रेचाळीस वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग दिव्यांग माजी सैनिक भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी पंचेचाळीस, स्वतंत्र सैनिक पाल्य यांच्यासाठी वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत. तर मित्रांनो स्वतंत्र सैनिक पाल्य उमेदवार तर इथे वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत दिलेला आहे. तर माजी सैनिक यासाठी झालेली सेवा प्लस तीन वर्ष, तर अंशकालीन उमेदवार यांसाठी पंचावन्न वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. येथे मित्रांनो सविस्तर वयोमर्यादा वयोमर्यादा शिथिलताबद्दल दिलेलं आहे, तर तेही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो अतिशय चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा. या क्रायटेरियामध्ये शैक्षणिक अर्हतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर सर्व साधन अटी शर्ती मित्रांनो तुम्ही वाचून घ्या, सविस्तर जाहिरातही आहे. खेळाडू आरक्षण, पात्र क्रीडा स्पर्धा याची मित्रांनो सविस्तर माहिती, दिव्यांग आरक्षण अशी मित्रांनो सविस्तर जाहिरात दिलेली आहे माहिती. तर पहा मित्रांनो इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची मित्रांनो अग्निशमन सेवेतील पदांकरिता मैदानी चाचणीचे निकष व गुणांकन पद्धती, मैदानी चाचणी पुरुषांसाठी. तर मित्रांनो असे सोळाशे मीटर धावणे, तर मित्रांनो ही संपूर्ण तुम्ही पाहू शकता जर तुम्ही अग्निशमनसाठी फॉर्म भरत असाल तर. तर मैदानी चाचणी महिलांसाठी, तर मित्रांनो अशी अशी मैदानी चाचणी होईल, लांब उडी, गोळाफेक, तर मित्रांनो दहा पुशअप अशी मित्रांनो आहे. तर मित्रांनो सविस्तर ब माहिती बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.